देगलूर नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होऊ लागलेली आहे. त्या निवडणुकीच्या अनुषंगानं गेल्या पाच वर्षामध्ये जे काही कामं झालेले आहेत त्याचा कार्य अहवाल आणि पुढील पाच वर्षामध्ये निवडून आल्यानंतर आम्ही काय करणार आहोत त्याचा संकल्प, वचननामा, संकल्प, जाहीरनामा काही म्हणा, ते या ठिकाणी खासदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी प्रकाशित झालेला आहे, प्रसिद्ध झालेला आहे. आजपर्यंत कोणत्याच नगराध्यक्षानं या ठिकाणी आपण केलेल्या कार्यकाळातला जाहीरनामा अद्यापर्यंत कोणी प्रसिद्ध केला नव्हता. देगलूरच्या इतिहासातील ही पहिली घटना आहे की आम्ही काय केलो आणि पुन्हा काय करणार आहोत याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या सर्वांना या ठिकाणी माहीतच आहे. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि शिवसेना, शरद पवार राष्ट्रवादीची आघाडी या महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रातली आघाडी नांदेड जिल्ह्यात कायम राहावी, नांदेड जिल्ह्यातली आघाडी देगलूर शहरात तालुक्यात कायम राहावी म्हणून जिल्ह्यातील पदाधिकारी माननीय खासदार चव्हाण साहेब, माननीय खासदार आष्टीकर साहेब, आमचे जिल्हा प्रमुख, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष यांनी सर्वांनी त्या ठिकाणी ही आघाडी कायम राहावी म्हणून आटोकाट या ठिकाणी प्रयत्न केलं, जागा वाटप केलं. काही कारणामुळं, काही अडचणीमुळं कोणाला कमी, कोणाला झुकतं माप, कोणाला काहीच नाही, असं हे प्रकार या ठिकाणी चालते चालत आलेला आहे. आम्हाला सुद्धा खरं तर गेल्या एकोणीसशे नव्वद पासून जेव्हा छगन भुजबळ या ठिकाणी महाराष्ट्रातून शिवसेनेतून फुटून काँग्रेसमध्ये गेले होते तेव्हा काँग्रेसमध्ये चालते, तेव्हा शिवसेना संपली संपली म्हणत होते. त्या काळापासून ते दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीपर्यंत प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसेना या ठिकाणी भाजप शिवसेना युतीसोबत सहा ते सात जागा या नगरपालिकेमध्ये लढवीत होती, पाच जागा या ठिकाणी निवडून येत होते. एक वेळेस शिवसेनेचा नगराध्यक्ष सुद्धा काँग्रेस आणि शिवसेनेची युती या ठिकाणी होऊन शिवसेनेचा नगराध्यक्ष माननीय गोविंदराव टेकाळे साहेब शिवसेनेचा नगराध्यक्ष सुद्धा झाला होता. सहा पैकी पाच जागा आमच्या सतत या ठिकाणी देगलूर नगरपालिकेमध्ये निवडून येत होत्या. पण ह्या वेळेसच एकही उमेदवार आम्ही या ठिकाणी उभा केलेला नाही. एकही उमेदवार उभा केला नाही म्हणजे आमच्याजवळ उमेदवार नव्हते, आमची ताकद संपली, आम्ही अस्तित्वहीन झालो असा त्याचा अर्थ नाही. महाराष्ट्रात असलेली आघाडी, नांदेड जिल्ह्यात असलेली महाविकास आघाडी हे देगलूर शहरात सुद्धा कायम राहावी. इथं जर आघाडीमध्ये फूट झाला, आमचे जर उमेदवार उभे राहिले तर त्याचं नुकसान माननीय नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला या ठिकाणी होऊ शकते. आमचे उमेदवार पाचशे सहाशे जरी मतदान घेतलं, ही निवडणूक अवघ्या काही मतानच निवडून येणारी निवडणूक असते. त्याचं नुकसान नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आणि काँग्रेसच्या उमेदवाराला होऊ नये आणि त्याचा फायदा या अजित पवारच्या राष्ट्रवादीला, या भाजपला, या गद्दार शिंदे शिवसेनेला होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही दोन पावलं मागे घेऊन खासदार साहेबाच्या आश्वासनानं या ठिकाणी स्वीकृत सदस्य द्यायचं अभिवाचन त्या ठिकाणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला खासदार साहेबांनी त्या ठिकाणी आश्वासन दिल्यामुळं दोन पावलं मागे येऊन या निवडणुकीमध्ये आम्ही कोणताही उमेदवार या ठिकाणी न देता काँग्रेसला या ठिकाणी बाहेरून पाठिंबा देण्याचं जे शिवसेनेचे आमचे जे जिल्हास्तरीय पदाधिकारी आहेत, शहरातले पदाधिकारी आहेत, तालुक्यातले जे पदाधिकारी आहेत, वाय जी सोनकांबळे सर सुद्धा त्या बैठकीला उपस्थित होते, अनेक मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांच्या साक्षीनं त्या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसला या ठिकाणी बाहेरून या ठिकाणी पाठिंबा दिला. आमचे सहा ते सात उमेदवार रेडी होते, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार होता, ए बी फॉर्म या ठिकाणी आलेले होते, तरी पण आम्ही याचा फायदा विरोधकांना होणे इथं काळाची गरज आहे. पुन्हा या ठिकाणी ज्या नीलमवार साहेबांनी देगलूरच्या जनतेसाठी, गोरगरिबासाठी, दीनदलितासाठी, रंजल्या कांजासाठी, शेतकरी, शेतमजूर यांच्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, आपल्या शरीराकडे पाहिलं नाही, आपल्या कुटुंबाकडे पाहिलं नाही, आपल्या परिवाराकडे पाहिलं नाही, शेवटच्या क्षणापर्यंत दवाखान्यात ॲडमिट होईपर्यंत त्यांनी देगलूरच्या जनतेचं, गोरगरिबाची सेवा करण्याचं काम या ठिकाणी केलं. त्यांचं जे बलिदान या देगलूर शहराला लाभलेलं आहे, त्यांचं जे स्वप्न या ठिकाणी आहे, ते स्वप्नाची कुठेतरी पूर्तता व्हावी. या ठिकाणी जे नेतृत्व महाविकास आघाडीकडे चांगलं एक नेतृत्व या ठिकाणी आहे, त्या नेतृत्वाखाली या देगलूर शहरामध्ये शांतता सुव्यवस्था अबाधित राहावी, विकास व्हावा, शांतता पसरावी, सर्व धर्म समभाव या ठिकाणी गुन्हा गोविंदाने नांदावेत. जे हिंदू सण आहेत, मुसलमानाचे सण आहेत, बौद्ध धर्माचे सण आहेत, त्या ठिकाणी उत्साहित पार पडावे म्हणून आम्ही या ठिकाणी दोन पावलं मागे घेऊन गेल्या पस्तीस वर्षापासून पहिल्यांदा एकही शिवसेनेचा उमेदवार न देता काँग्रेसला या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिलेला आहे. कोणत्याही आमिषापोटी नाही, कोणत्या आश्वासनापोटी नाही, केवळ या ठिकाणी महाविकास आघाडीची काँग्रेसची सत्ता या ठिकाणी अबाधित राहिली पाहिजे आणि नीलमवार साहेबांना मतदान रूपी श्रद्धांजली वाहण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी मतदार रूपी श्रद्धांजली सर्वांनी व्हावी म्हणून या ठिकाणी आम्ही दोन पावलं मागे येऊन काँग्रेसला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मी शिवसेना सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं देगलूरच्या सर्व जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की आपण कोणत्या आमिषाला बळी न पडता, कोणत्या दबावाला बळी न पडता, कोणत्या जातीवादीला बळी न पडता, कशाच्या त्याला भीक न घालता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला फक्त आणि फक्त काँग्रेसचा पंजा या ठिकाणी दिसला पाहिजे आणि काँग्रेसच्या पंजाच्या निशाणीसमोर आपण बटन दाबून खासदार साहेबांचे हात आपल्याला या ठिकाणी बळकट करायचे आहे. जे सगळ्याच्या मुळावर उठलेलं जे भाजप आहे, जे गद्दार अजित पवारचं राष्ट्रवादी आहे, शिंदेचा पक्ष आहे, त्या सर्वांना या ठिकाणी गाडून काँग्रेसला या ठिकाणी सत्तावर बसवायचा आहे. यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. आपण सर्वांनी त्यासाठी आम्हाला साथ द्यावी, मदत करावी, आपण प्रत्येकानं त्यासाठी आपला हातभार लावावा असे मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. माझं वाढत चाललेलं भाषण मी थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.